नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने लाडकी बहीण योजनेच्या केवायसी पडताळणीवर अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. योजनाबाह्य कामे करण्यास या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. आपल्या कृती समितीच्या वतीने आलेले हे महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहिणीच्या केवायसी पडताळणीवर अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता अपडेट, या ठिकाणी पेपरमधील आलेली अपडेट आहे. लाडकी बहिणीच्या केवायसी पडताळणीवर अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार, योजनाबाह्य कामे करण्यास विरोध. बघा काय सांगतोय अपडेट. वर्धा जिल्हा बालकांचे हित लक्षात घेता अंगणवाडी सेविकांनी योजनाबाह्य कामे करण्यास विरोध दर्शवला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई-केवायसी पडताळणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतला आहे. शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील बोगस लाभार्थी वगळण्यासाठी किंवा बोगस लाभार्थी वगळण्यासाठी ई-केवायसी या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. परंतु दिलेल्या कालावधीत तांत्रिक अडचणीमुळे अनेक महिलांची जी ई-केवायसी आहे ती ई-केवायसी न झाल्याने आता ही जी जबाबदारी आहे ही जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवली आहे. शासनाने अंगणवाडी सेविकांना घरोघरी जाऊन ई-केवायसी करण्याची सक्ती केली आहे. या योजनाबाह्य कामांवर अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाने त्यांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर योजनाबाह्य कामे अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत. एकीकडे कुपोषणामुळे बालक, गर्भवती महिला आणि स्तनदा मातांचे मृत्यू होत असल्याने त्यांचे निरीक्षण उच्च न्यायालयाने सुद्धा नोंदवले आहे. अशा स्थितीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या योजनेव्यतिरिक्त अन्य काम दिले जाऊ नये असे देखील या ठिकाणी सुचवले आहे. शासनाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जे कामाचे स्वरूप आहे, कामाचे स्वरूप व वेळ ठरवण्यात आली आहे. त्यांना अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांना दर दिवशी 6 सेवांचे फायदे द्यावे लागतात.
अशा स्थितीतच अतिरिक्त कामे दिल्यास अडचणी येऊ शकते. तेव्हा अंगणवाडीतील लाभार्थ्यांच्या हिताचा विचार करून अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या व्यतिरिक्त कामे करणार नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या केवायसी पडताळणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे बृजपाल सिंह, दिलीप उटाणे, सुभाष यमीम, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील, जीवन सुरुडे यांनी या ठिकाणी कळवले आहे. बघा, एकूणच आपल्या लाडकी जी बहीण योजना आहे, आपल्या लाडक्या बहिणींच्या केवायसी पडताळणीवर आपल्या अंगणवाडी सेविकांचा या ठिकाणी बहिष्कार आहे. योजनाबाह्य जी कामे आहे ते करण्यास या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे. खरं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसी पडताळणीनंतर बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय आहे तो महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व तसेच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत काय आहे आणि तमाम अंगणवाडी कर्मचारी अर्थातच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांपर्यंत हा व्हिडिओ महाराष्ट्रभर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली जी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आहे ती समिती आपल्या पाठीशी आहे. योग्य वेळी योग्य निर्णय या ठिकाणी कृती समिती घेत आहे. सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी सहकार्य करायचं आहे व एकूणच अंगणवाडी सेविकांनी सर्वांनी एकजुटीने या लाडकी बहीण योजनेच्या केवायसी पडताळणीवर बहिष्कार घालायचा आहे, जेणेकरून योजनाबाह्य जी कामे आहेत ते कुठंतरी या ठिकाणी थांबणं हे महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.